नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण एकदम हेल्दी असा नाश्ता तयार करणार आहोत. आज आपण मोड आलेल्या मुगापासनं त्याचे थालीपीठ बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे ही, अतिशय प्रोटीन्सयुक्त रेसिपी आहे. डायबिटीज लोकांसाठीही खास आहे आणि जे वजन कमी करण्यासाठी डायट फॉलो करतात त्यांच्यासाठी तरी उत्तमच रेसिपी आहे. एकदम पोटभरीचा नाश्ता आहे आणि तेवढाच हलका आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या या हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहणार आहोत आपण. इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालणार आहे दोन वाट्या. मसाले पाहूया आपण. तीळ घेतलेले आहेत, जिरा पावडर, धना पावडर, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. भाज्यांमध्ये आपण आपल्या आवडीनुसार यात आणखी पौष्टिकता वाढवू शकतो. मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, पालक आहे बारीक चिरलेला, गाजर किसून घेतले, कोथिंबीर आहे, मिरची आहे, आलं आहे आणि जिरे आहेत आणि दोन चमचे आपण बेसनाचाही वापर करणार आहोत. सर्वात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मोड आलेले मूग घालायचेत. त्यामध्येच आपण हे चार ते पाच हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे आहेत ते घालायचेत आणि एक चमचा जिरा आहे ते घालून घेणार आहे. आणि अगदी एक दोन ते तीन चमचे पाणी घालून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहे. फार बारीकही करायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही, असं रवाळ मिक्सचर वाटायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपली ही पेस्ट इथे तयार आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याच बाउलमध्ये काढून घेतले आणि त्या मिक्सरच्या भांड्यात दोन ते तीन चमचे आणखी पाणी घालून ते व्यवस्थित भांडं धुवून यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून सर्व पदार्थ घालणार आहोत. इथे मी दोन वाट्या हे ज्वारीचं पीठ आहे हे घातलेलं आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. इथे मी पालक आहे असे बारीक चिरून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. गाजर किसून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर आहे. आता थालीपीठ म्हणलं की भरपूर असा कांदा आणि कोथिंबीर तरही घातलीच पाहिजे. आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा ओवा घालतोय, असा हातावरती क्रश करून घालायचा आहे, म्हणजे हे खायला तर अतिशय चविष्ट लागतातच पण पचायलाही हलके जातात. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. अगोदर आपण पाणी घालणार नाही, तसंच मिक्स करून घेणार आहोत त्या ओलाव्यामध्ये. नंतर आपण थोडं थोडं करत याला असं सैलसर भिजवणार आहे. थालीपीठ हे खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी याला आपल्याला सैलसर भिजवायचं आहे, घट्ट भिजवायचं नाही आहे. यामध्ये आपण दोन चमचे बेसन घालणार आहोत. बेसनने बाइंडिंग छान येतं आणि एक कुरकुरेपणा येतो आपल्या पदार्थाला, त्यामुळे बेसन हे आवर्जून घाला. तुम्ही तुम्ही रवाही वापरू शकता.
आता आपण हे व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण आणखीन पौष्टिक करण्यासाठी दुधीचाही वापर करू शकतो. हिरवे मुगामध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात, त्यामुळे आपण ही रेसिपी केलेली आहे. आता पीठ आपलं इथे तयार आहे. आता एक पंधरा ते वीस मिनिट आपण याला असंच मुरत ठेवणार आहोत. आता पंधरा वीस मिनिट झालेले आहे, पीठही आपलं इथे व्यवस्थित तयार आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेणार आहोत. इथे मी असं पोळपाटावरती एक कपडा टाकून घेतलेला आहे, त्यावर आपण आता तो ओला करून घ्यायचा आहे. त्यावरती पाणी टाकून घेणार आहोत आपण, म्हणजे थालीपीठ टाकताना ते पटकन निघलं जातं, चिकटलं जात नाही. आता एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं पातळ आपल्याला थालीपीठ इथे थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं थापायचं आहे, छान असं पातळ. गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे आणि व्यवस्थित याला असे संपूर्ण बाजूने असं होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आणि आपण Healthy रेसिपी करतोय त्यामुळे तेला तेलाचा वापर मी अगदी थोडासा केलेला आहे. पहा, तव्याला फक्त तेल असं लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे थालीपीठ घालायचं आहे आणि अगदी थेंब थेंब फक्त आपण हे ते मध्ये तेल सोडणार आहोत आणि कडेने एक अर्धा चमचा तेल फक्त सोडलेलं आहे. तुम्ही इथे बटरचाही वापर करू शकता, तुपाचाही वापर करू शकता. आता खमंग असं थालीपीठ आपण प भाजून घ्यायचं आहे. एक साईडने भाजून झालं की दुसऱ्या साईडने आपल्याला तशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. ते भाजत आहे तोपर्यंत आपलं इथे दुसरं थालीपीठ आपण इथे तयार करून घेणार आहोत. हेही व्यवस्थित आपण था थापून घेणार आहोत आणि यालाही सेम तसेच छान असे होल करून घ्यायचे आहेत. आता थालीपीठ आपलं पहिलं थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. अगदी एक एक थेंबभर मी तेल इथे सोडलेलं आहे आणि पाहू शकता किती खमंग आणि खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि दुसरं थालीपीठ आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहे. आता पावसाळा चालू झाला की अनेक व्हायरल इन्फेक्शन व्हायला लागतात. अशा आपण जर हेल्दी जेवण जेवलो, हेल्दी पदार्थ खाल्ले तर आपण हे संपूर्ण टाळू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर आणखी अशाच Healthy recipes पाहायच्या असतील तर तुम्हाला कुठल्या Healthy recipes पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा, मी ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. आपण सूप्स दाखवणार आहे, मी सलाडचे वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. म्हणजे जे डायट फॉलो करतात त्यांच्यासाठी हे उत्तम पदार्थ आहे. पाहू शकता आपले सर्व थालीपीठ इथे तयार झालेले आहेत. मस्त एक सहा सहा थालीपीठ इथे तयार होतात आणि पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान झालेले आहेत. हे आपण फक्त दह्यासोबतही खाऊ शकतो किंवा तुम्ही असं माझ्यासारखं दही आणि मस्त घरी बनवलेलं मिरचीचं लोणचं आहे त्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. मस्त दह्यात बुडवायचं आणि एक छान एक मिरची ठेवायची आणि खायला अतिशय पौष्टिक लागतं. तर तुम्ही ही रेसिपी कधी करताय, चला पटकन करा आणि भेटूया परत पुन्हा एका.